नमस्कार. राज्यातून अनेक चुकीच्या घटना समोर आल्या आहेत. शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनी सुरक्षित नाहीत. त्यामुळे शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये कायदेविषयक प्रबोधनाची आवश्यकता आहे. त्या अनुषंगाने आम्ही बारामती व इंदापूर तालुक्यात शक्ती अभियानाची सुरुवात केली आहे. हे अभियान आपल्याला प्रत्येक शाळेत, घराघरात, कंपन्यांमध्ये, कार्यालयांमध्ये, हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या ठिकाणी महिला काम करतात त्या त्या ठिकाणी पोहोचवायचे आहे, अशी भावना बारामतीचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी व्यक्त केली आहे. ते बारामती तालुक्यातील जिजाऊ ज्ञान मंदिर भिकोबा नगर येथे शक्ती अभियानाअंतर्गत आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांनी लैंगिक शोषण, बालगुन्हेगारी, मोबाईलचा अतिवापर व त्याचा विद्यार्थ्यावर होणारा परिणाम, पालक आणि विद्यार्थी यांच्यातील सुसंवाद, स्पर्धा परीक्षांची तयारी आदी विषयावरती सखोल मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी महिला, विद्यार्थिनी, मुले मुली यांना होणारा त्रास व अडीअडचणी त्यांना मनमोकळेपणे मांडता याव्यात यासाठी शक्ती बॉक्सचे उद्घाटन केले, ज्यामध्ये पीडित विद्यार्थी विद्यार्थिनी महिला पत्र लिहून टाकू शकतात. ज्या बॉक्सची तपासणी पोलीस निरीक्षक करणार असल्याने गुन्हेगारीवरती नियंत्रण येऊन पीडित व्यक्तीला न्याय दिला जाईल, अशी भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत संस्थेचे अध्यक्ष शिवश्री विनोद जगताप सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन स्कूलच्या प्रिन्सिपल श्रीमती स्वरांजली विनोद जगताप यांनी केले.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आपल्या शाळेचे अध्यक्ष जगताप साहेब, प्रिन्सिपल जगताप मॅडम आणि या ठिकाणी जमलेले सर्व पालकवर्ग, माझ्या विद्यार्थिनी मैत्रिणींनो, आज दहावीच्या माझ्या वर्गातल्या काही आठवणी होत्या त्या तुम्हाला बघून मला त्याची जाणीव झाली. मी काही मी पण असंच एक माझी पण एक चाळीची शाळा होती, त्याच शाळेत आमचं शिक्षण झालं होतं. जरी मी राहायला ठाण्याला होतो. बाबा शिक्षक आहेत, म्हणजे आता अजूनही आहेत, मात्र रिटायर झालेत. पण शिक्षकाचा जो गुणधर्म असतो शिकवायला, तो अजून जात नाही. तसंच आमच्या घरातही तेच वातावरण आहे आणि त्याच वातावरणात मी लहानाचा मोठा झालो. आणि या सगळ्या गोष्टी बघत असताना आज दोन तीन ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सांगण्यासाठी खरं तर आम्ही एक मोहीमच हाती घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या चुकीच्या गोष्टी घडत आहेत तर त्यामध्ये आम्हाला असं जाणवलं की आपण जे काही आपलं प्रबोधन आहे किंवा जे काही आपले कायदे आहेत ते शाळेपासून सांगणं जास्त गरजेचं आहे. म्हणून या आवाज येतोय? नाही येतोय? थोडा आवाज.
महाराष्ट्रात ज्या चुकीच्या घटना मागील काही आठवड्यात महिन्यात तुम्ही सगळेजण टीव्हीमध्ये बघत असाल, त्याचप्रमाणे बारामतीमध्ये पण काही एक दोन घटना डोळ्यासमोर आल्या. मग त्यानंतर आमचं जे काही आम्ही पोलीस अधिकारी जे जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत, आम्ही सगळ्यांनी चर्चा केली की याच्यामध्ये काहीतरी वेगळं करावं लागेल, जेणेकरून समाजामध्ये प्रबोधनाचं पण काम होईल आणि कायदे पण समाजापर्यंत पोहोचतील. मग ही गोष्ट बघत असताना आम्हाला माननीय उपमुख्य उपमुख्यमंत्री साहेबांनी बोलवलं की काय याच्यामध्ये करता येईल. मग आम्ही सगळ्यांनी बसून की एखादा चांगला कार्यक्रम कसा राबवला जाईल त्या अनुषंगाने विचार करून आम्ही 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 एक शक्ती अभियान बारामतीसाठी आणि म्हणजे बारामती सब डिव्हिजन म्हणजे माझं जे डिव्हिजन आहे त्यामध्ये माझ्याकडे दोन तालुके आहेत, बारामती आणि इंदापूर, या दोन तालुक्यासाठी आम्ही शक्ती अभियान चालू केलेलं आहे. आता हे शक्ती अभियान थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून ते कसं राबवणार आहे आणि तुम्हाला कसं सगळ्या लोकांनी यामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे हे तुम्हाला कळेल. आणि पुढच्या ज्या काही माझ्या काही डेव्हलपमेंट असेल किंवा मी कसा काही अधिकारी झालो किंवा कसं डॉक्टरेट असताना इकडे वळलो, तर सगळ्या गोष्टी मी हळूहळू सांगत चालेल. पण हे सगळं करत असताना सर्वात आजचं माझं यायचं कारण तर तुम्हाला तुम्हा सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना भेटायचं तर होतंच, पण त्याचबरोबर हे जे शक्ती अभियान आहे ते मला प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक घराघरात पोहोचवायचं आहे. त्याचं कारण हे असं की या सगळं शक्ती अभियानामध्ये समाज समाजाचं जे काही चुकीच्या चा चालीरीती आहेत ते बदलण्याचं काम आम्ही या अभियानामार्फत करणार आहोत. त्यामध्ये आपण एक शक्ती बॉक्स नावाची एक संकल्पना मांडलेली आहे. त्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक कंप शासकीय खाजगी कंपन्या आहेत, सरकारी कार्यालय आहेत, त्याचबरोबर जे काही हॉस्पिटल्स आहेत, ज्या ज्या ठिकाणी महिला कामगार आहेत किंवा जिथे युवक वर्ग आहे, आणि त्याचबरोबर जे काही शाळेतली जे काही मुलं असतील मुली असतील जे ज्या ठिकाणी शिकतात तर त्या ठिकाणी आपण शक्ती बॉक्स ठेवणार आहोत. त्या बॉक्सची संकल्पना अशी आहे की त्या ज्या ज्या मुला मुलींना ज्या ज्या महिला असतील त्यांना त्यांच्या काम कामाच्या ठिकाणी शाळेमध्ये कोणी एखादा मुलगा त्रास देत असेल किंवा त्यांचे त्यांच्या ठिकाणी असणारा कोणी एखादा व्यक्ती त्रास देत असेल किंवा.